गोठ्यात होत्या गायी, गायीचे काढले दूध. गोठ्यात होत्या गायी, गायीचे काढले दूध. दूध ठेवले तापत, त्यावर आली साय. साईचे केले तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा. लग्न मंडपी आणला सफेद घोडा. नाव घ्यायला करते सुरुवात, आता माझी वाट सोडा. सगळ्यात आधी करते गणपतीला वंदन. आतापर्यंत होते आई बापाचे बंधन, जुळून आले आता संबंध. नाजूक आहे रेशीम बंद, जुळून आल्या रेशीम गाठी. जीवन मुलीचे नक्की कुणासाठी. नातेवाईक भाऊबंदांच्या झाल्या गाठी भेटी. दुपारचे वाजले 12, जमला परिवार सारा. आला प्रीतीचा वारा, जशा भर पावसात पडल्या गारा. दागिना होता खरा, आई बापाच्या डोईचा भारा. जाणार आता सासर घरा, जसा गायीने खाल्ला चारा. पूजेसाठी गणपतीचा पहिला मान. सारिका लिहिते उखाणा छान, आता ऐका देऊन कान, आता ऐका देऊन कान. लग्न लावून नवरदेव हसले, आई बाप कन्यादानाला बसले. काही फुगले, काही रुसले, काही मंडपात नाही बसले. सर्वांनी द्यावा आशीर्वाद मला, आशीर्वादासाठी सर्वांच्या पाया पडले. नाते आई बापाचे एका क्षणात सोडले. कळत ना कळत हे सारे घडले, आता पाया नवरदेवाच्या पडले. रावांचे नाव घेते सर्वांसाठी, साईबाबा आहे सर्वांच्या पाठी. रावांचे घेते नाव आता 7 जन्मासाठी, रावांचे घेते नाव आता 7 जन्मासाठी. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.